चला घ्या. आ, रामकृष्ण हरी विठ्ठल केशव गोविंद माधवा. आम्ही आता खेड बुद्रुक या ठिकाणी, आमचा मुक्काम पोस्ट खेड बुद्रुक, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा या ठिकाणी आमचा काळे परिवाराची ही मोठी माऊलीची वास्तू आहे.
जिल्हा सातारा. यस.
दोन हजार चौदा साली या ठिकाणी त्यांना खूप छान नियोजन केलं. आणि <clears throat> घर असावं घरासारखं, नको तो नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तो नुसती नाती, त्या नात्याला अर्थ असावा, नको तो नुसती वाणी, त्या वाणीतून प्रीत जुळावी, नको तो नुसती गाणी. अशा म्हणण्याप्रमाणे आमच्या काळे परिवाराने फार सुंदर आपल्या ह्या निवासीला योग्य केलं. आणि अशा या पवित्र ठिकाणी मी माझं रामकृष्ण विठ्ठल केशवा, कारण माऊलीचा फोटो इतका सुंदर आणि लोभनीय आहे, प्रलोभनीय आहे, विलोभनीय आहे, दर्शनीय आहे. तर रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा, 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 रामकृष्ण हरी विठ्ठल केशवा गोविंद माधवा. चल कट करा. हा.